अहेरीनजीकच्या वडलापेठ येथे शनिवार बावीस जूनला सुरजागड इस्पात कंपनी व निमियाई फाउंडेशन यांच्या संयुक्त विद्यमाने शालेय विद्यार्थ्यांना नोटबुक, पुस्तके व स्कूल बॅग आणि महिला भगिनींना साडीचे वाटप करण्यात आले. नोटबुक व साडी वितरण कार्यक्रमात उद्घाटनस्थानी राज्याचे अन्न व औषध प्रशासन मंत्री नामदार धर्मरावबाबा आत्राम होते, तर मंचावर प्रमुख अतिथी म्हणून अहेरी पंचायत समितीचे माजी सदस्य हर्षवर्धनराव आत्राम, पोलीस पाटील निरंजन दुर्गे, आदिवासी सेवक डॉक्टर चरणजीत सिंग सलुजा, प्रमोद इस्टाम आदी मान्यवर उपस्थित होते. याप्रसंगी उद्घाटनीय स्थानावरून मंत्री नामदार धर्मरावबाबा आत्राम म्हणाले की, शिक्षण हे सर्वांगीण विकासाचे मुख्य स्रोत असून आजचे विद्यार्थी भविष्यातील देशाचे आधारस्तंभ असून विद्यार्थी सर्वोत्तम व दर्जेदार शिक्षण घेऊन स्वतःचे, कुटुंबाचे, गावाचे, पर्यायाने राज्याचे उज्ज्वल भविष्य घडवावे आणि नावलौकिक करावे, असे म्हणत मंत्री नामदार धर्मरावबाबा आत्राम यांनी मोलाचे मार्गदर्शन केले. त्यानंतर मंत्री नामदार धर्मरावबाबा आत्राम व अन्य मान्यवरांच्या हस्ते शालेय विद्यार्थी व विद्यार्थिनींना नोटबुक, पुस्तके, स्कूल बॅग आणि महिला भगिनींना साडी वितरित करण्यात आले. त्यामुळे शालेय विद्यार्थी व महिला भगिनींमध्ये उत्साह संचारले.